कोपरगावात गजबणार जत्रा, विविध स्टॉल, खेळणी दुकाने, पाळणे उभारली जात आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरामध्ये महाशिवरात्री निमित्ताने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्र निमित्ताने कोपरगाव शहरातील बाजारतळ या ठिकाणी यात्रा भरविण्यात येत असते. याही वर्षी मोठ्या उत्साहात ही यात्रा भरवली जात आहे. या निमित्ताने विविध स्टॉल, खेळणी दुकाने, पाळणे उभारली जात आहे. कोपरगाव शहरामध्ये ग्रामीण भागातून या जत्रेसाठी नागरिक मोठ्या संख्येने येत असतात. यावर्षी ही जत्रा दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीसपासून सुरुवात होत आहे. ही यात्रा आठ ते दहा दिवस ही यात्रा कोपरगाव शहरामध्ये चालू असते. या यात्रेसाठी मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक सहभाग होत असतात. अशी ही कोपरगावची यात्रा.